सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन सव्वीस सप्टेंबर रोजी सोलापूर शहर आणि जिल्हा बंदची हाक दिली आहे. पवार यांनी दिलेल्या प्रेस नोटमध्ये सकल मराठा समाज सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं सव्वीस सप्टेंबरला मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा, यासह सगळे सोयरेसह कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठा समाजाला यावं, यासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या आठ दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. शासनानं त्यांची दखल घेतली नाही. शासनाकडून विशेषतः सत्ताधारी पक्षाकडून मराठा आणि ओबीसी यांच्यात भांडणं लावून जातीय दंगली घडवण्याचं कारस्थान सत्ताधारी करत आहेत. याचा निषेध नोंदवण्यासाठी लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू करण्यासाठी शासनाला जाग आणण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहर जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे.